बारावीचा निकाल जाहीर, ठाण्यातील तुषार अकॅडमीचा 100% निकाल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे आज. यंदा बारावीचा निकाल 93.37% लागला आहे. सर्वाधिक 97.51% निकाल कोकण विभागाचा तर मुंबई विभागाचा सर्वात कमी 91.95% लागला आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट पडवळ नगर परिसरातील 27 वर्ष जुनं तुषार अकॅडमी या कोचिंग सेंटरमध्ये विद्यार्थ्यांनी 100% निकाल पटकावलेला आहे. विशेष म्हणजे बारावीच्या निकालामध्ये मुलींनी बाजी मारली आहे आणि तुषार अकॅडमीची बारावीची विद्यार्थी कैकशा यांनी 90.33 तर अभय वैश्या यांनी 90.17 गुण प्राप्त केले आहे. तर कृषीचंद्र यांनी 84% तर श्रवण उतेकर यांनी 83% गुण प्राप्त केलेले आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट पडवळनगर परिसरातील 27 वर्षापासून तुषार अकॅडमी कोचिंग क्लासेस सुरू आहे. हा सर्वात जुना क्लास असून येथील शिक्षक मुलांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष देतात. त्यामुळे या क्लासमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी हे जोमाने अभ्यास करतात. यावेळी तुषार अकॅडमीचे संस्थापक तुषार पडवळ यांनी सांगितले की, आम्ही विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासूनच अभ्यासाला सुरुवात करतो. तसेच बोर्डाचा पेपर कसा लिहावा यासाठी मार्गदर्शन करतो. तसेच दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी नाईट क्लासेस देखील घेतले जातात, असं मत तुषार पडवळ यांनी व्यक्त केले.
निकाल चांगलाच लागलेला आहे आणि 91 is the highest from Kelkar College. एक आहे अभय वैश्य म्हणून आहे आणि एक दुसरी आहे के के शाह म्हणून आहे. त्यांचा रिझल्ट 91% आहे आणि तो हायेस्ट आहे आपला इथे. आणि यावेळेस ओव्हरऑल रिझल्ट 100% लागलेला आहे आणि आमच्या क्लासमध्ये पण 100% रिझल्ट आहे.
My name is Kaikusha Samir Sheikh and I belong from BG Wazir College, and I've been studying from Tushar's Academy for my coaching thing. So yeah,
89 marks आए, कभी सोचा था इतना मार्क्स आए?
I didn't score 89.
sorry, हाँ, सोचा था कभी इतना मार्क्स आएगा? क्लासेस में किस तरीके से पढ़ते थे और फैमिली का किस तरीके से सपोर्ट था?
So my family has supported me a lot, and I've been since my childhood, I've been scoring the best percentage possible. So it was like for me, like I have to score this time as well. So I studied like the time, whichever the time it was possible, I studied and I gave my level best. And the classes faculty, they helped me a lot, and yeah.